विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर संख्या संबंध अर्थात नंबर अनालॉजीचा हा प्रश्न आहे. या प्रश्नामध्ये नऊचा एकशे आठशी जो संबंध आहे तोच तेराशी तेराचा कशाशी असेल अशा स्वरूपाचा हा प्रश्न आहे. आता हा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला या दोघांमध्ये निश्चित संबंध शोधून काढावा लागेल. तो संबंध शोधून काढण्यासाठी आपण नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, परंतु एक्क्याऐंशी मध्ये पुढे आणखीन सत्तावीस मिसळावं लागते, त्यावेळेस एकशे आठ येते. नऊचा वर्ग हे नऊ आणि त्याच्यावेळेस सत्तावीस मिसळले. तेराचा वर्ग केला आपण एकशे एकोणसत्तर आणि त्याच्यामध्ये आपण सत्तावीस मिसळलं तर उत्तर आपलं येते नऊ सात सोळा, हातचे गेले एक, सहा दोन आठ आणि एक नऊ, एकशे शहाण्णव. म्हणजे आपल्याला अपेक्षित उत्तराचा पर्यायच नाही. मग या प्रश्न उत्तर काढण्यासाठी आपल्याला आणखीन वेगळ्या पद्धतीने विचार करावा लागणार आहे. बघा, आपण काय केलं होतं, नऊचा वर्ग केला एक्क्याऐंशी आणि त्याच्यामध्ये परत सत्तावीस मिसळलं, म्हणजेच नऊ गुणिले तीन मिसळलं होतं. आता आपण तेराचा वर्ग केला, तेराचा वर्ग आपल्याला एकशे एकोणसत्तर माहित आहे, पण त्याच्यात आपण काय मिसळलं सत्तावीस, आणि त्यामुळे आपल्याला अपेक्षित उत्तर मिळालं नाही. आपण असं करूया, सत्तावीस मिसळण्याऐवजी या तेराला तीन न गुणूया, म्हणजे एकोणचाळीस येतील, आणि त्यांची जर बेरीज केली तर आपलं उत्तर येते दोनशे आठ, जे की आपल्या पर्याय पर्याय क्रमांक दोनला आहे. याच्याही पेक्षा वेगळा पद्धतीने पर्याय आपण काढू शकतो, तो कसा बघू. आपण एकशे आठला जर नऊ न भागलं, नऊ एके नऊ, नऊ एके नऊ, उरलेले एक आणि हे आठ, अठरा झाले, नऊ दुने अठरा, भागाकार आला बाराचा. आपण या तेराला बारा न गुणून बघूया, म्हणजे या दोन्हीमध्ये बारा पट आहे, म्हणजे या दोन्हीमध्ये बारा पट करूया, म्हणजे तेरा गुणिले बारा केलं, बारा त्रिक छत्तीस, हातचे गेले तीन, बारा एक बारा आणि तीन पंधरा, एकशे छप्पन, एकशे छप्पन आपल्याकडे पर्याय नाही. म्हणजे आपण याची बारा पट होती म्हणून इथं बारा पट केली तर आपल्याला अपेक्षित उत्तर मिळत नाही. मग उत्तर काढण्यासाठी आपण बघा, इथं नऊ आहे, नऊची बारा पट केली आहे, म्हणजे पट किती झाले, पट तीन न वाढले, नऊची बारा पट. तशी तेराची आपल्याला तीन न वाढीव पट केली, म्हणजे तीन न वाढलं तर सोळा, म्हणजे तेराची सोळा पट करू. तेराची सोळा पट केल्या केली असता आपलं काय उत्तर येतं बघूया आपण. तेरा गुणिले सोळा. आता हे सोळा का घेतलं? नऊला आपण बारा गुणले म्हणजे नऊ पेक्षा तीन न मोठी संख्या, तसंच तेरापेक्षा तीन न मोठी संख्या सोळा म्हणून गुणले. सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, हातचे गेले चार, सोळा एक सोळा आणि चार वीस, दोनशे आठ. ह्याही पद्धतीने आपल्याला दोनशे आठ उत्तर मिळाले आणि पर्यायात आपल्याला दोनशे आठ पर्याय क्रमांक दोन आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन दोनशे आठ असेल.